छत्रपती शिवाजी महाराज की संभाजी महाराज की
जय, जय.
कापल्या जरी नसा आमच्या, कापल्या जरी नसा आमच्या, भगव्या रक्ताच्या चिरकांड्या निघतील. छाती जरी फाडून दाखवली तरी शिवछत्रपतीच दिसतील. या छत्रपती शिवरायांना, या माझ्या शिवबाला त्रिवार मानाचा मुजरा.
प्रौढ प्रताप पुरंदर महापराक्रमी रणधुरंधर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, जय जय भवानी,
जय. जय शिवाजी, जय शिवाजी.
इथे काय महादेव या ठिकाणी कार्यक्रमाला समाप्ती झालेली आहे.